नमस्कार, आपल्या organic farming with Khopkar family या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दशपर्णी अर्क कशाप्रकारे बनवायचा याची माहिती घेतलेली आहे. तर दशपर्णी अर्कामध्ये दहा प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पती वापरल्या जातात. तर कीडनाशक असे गुणधर्म असणाऱ्या ह्या वनस्पती आहेत आणि वेगवेगळ्या अर्कामध्ये या वनस्पती वापरल्या जातात. तर यांची माहिती आज आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहिली वनस्पती आहे ती म्हणजे निरगुडी. निरगुडी ही वनस्पती कुंपणाला सर्वत्र आढळते. निरगुडी ही बहुवर्षीय अशी झुडूपवर्गीय वनस्पती आहे. घाट परिसरात, कोकणात, मैदानी प्रदेशात, जंगलात सर्वत्र ही आढळते. निरगुडीचे दोन प्रकार आहेत, एक साधी निरगुडी आणि दुसरी कातर निरगुडी. साध्या निरगुडीच्या पानाच्या कडा ह्या अखंड असतात, तर कातर निरगुडीच्या पानाच्या कडा ह्या कातरलेल्या असतात. तर कातर निरगुडी जी आहे ना ती सर्वात जास्त गुणकारी समजली जाते. तर ही जी निरगुडी वनस्पती आहे ना, तर या वनस्पतीच्या अर्काचा उपयोग मावा आणि तुडतुडे या किडींच्या नियंत्रणासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेंद्रिय औषधामध्ये केला जातो. त्यानंतर दुसरी वनस्पती आहे ती म्हणजे सीताफळ. सीताफळाचे उगमस्थान हे दक्षिण व मध्य अमेरिकेतील उष्णकटिबंधीय भागामध्ये आहे. सीताफळ हे गोड फळ असून या फळामध्ये साखर, प्रथिने, लोह भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर सीताफळातील शुभ्र पांढऱ्या रंगाच्या गराचा उपयोग आईस्क्रीममध्ये केला जातो. सीताफळाच्या पानामध्ये अँकोरिन आणि ॲफनोनिन ही कीटनाशक अल्कलाइड द्रव्ये असतात. तसेच बियामध्ये ॲसिमेजिनिन हे कीटनाशक गुणधर्म असलेले रसायन, तसेच या झाडामध्ये हायड्रोरासायनिक अम्ल असते. त्यामुळे सीताफळाच्या झाडास वाळवी लागत नाही. तर अश त्याच्या अशा या गुणधर्मामध्ये त्याचा वापर अनेक कीटकनाशकामध्ये कीटकनाशकी अर्कामध्ये केला जातो. महाराष्ट्रामध्ये जळगाव, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, सोलापूर, नाशिक, पुणे व भंडारा या जिल्ह्यामध्ये सीताफळाची लागवड दिसून येते. त्यानंतर तिसरी वनस्पती आहे ती म्हणजे घाणेरी. अत्यल्प पाण्यावर वाढणारे बहुवार्षिक वनस्पती म्हणून घाणेरी ओळखली जाते. त्याच्या खोडावर बारीक बारीक काटे असल्यामुळे ती खरखरीत असते. त्याचे झुडूप मोठे होत असून काही वेळा ते पाच ते सहा फुटापर्यंतही वाढते. तर या ठिकाणी त्या घाणेरीच्या पाना म्हणजे पानामध्ये देखील अनेक कीटनाशक गुणधर्म असतात, त्यामुळे त्याचा वापर वनस्पतीच्या किंवा सेंद्रिय अर्कामध्ये केला जातो. त्यानंतर यानंतरची वनस्पती आहे ती म्हणजे धोत्रा. तर अतिशय कमी पाण्यावर ही वनस्पती वाढते. दोन ते चार इंच याची उंची वाढते आणि त्याच्यावर स्वतंत्रपणे एक एकटी पाने येतात. फुलांच्या पाकळ्या एकत्र येऊन त्याला नरसाळ्यासारखा आकार आलेला असतो. फुलामध्ये स्त्री केसर व पुंकेसराचे लांब सरळ दांडे असतात. बियांचा आकार मूत्रपिंडासारखा असून त्याचा रंग काळा किंवा तपकिरी असतो.
त्याचबरोबर धोत्र्याची बी विषारी असते. सर्व प्रकारच्या जमिनीतील, बागेतील पिके किंवा बागायती पिके, पडीक जमिनीत खरीप हंगामात ही वनस्पती आढळते. या वनस्पतीच्या पानातील कीटकनाशक गुणधर्मामुळे पीक संरक्षणामध्ये या ठिकाणी या पानांच्या अर्काचा वापर केला जातो. नंतर कीटकनाशक म्हणून वापरली जाणारी वनस्पती आहे ती म्हणजे रुई. ही एक रांगडी बहुवार्षिक वनस्पती असून ती या ठिकाणी सहा फूट उंच वाढते. कोवळ्या फांद्यांवर पांढऱ्या लोकरसारखी मऊ लव असते. त्याची खोड गोल असून ते चिवट असते. फांद्यावर मोठ्या आकाराची साधी पाने एकमेकांविरुद्ध आलेली असतात. फूल बगलेत व शेंड्याकडेही येतात. लहान सहान फुलांच्या पाकळ्या एकवटून एकत्र राहिल्यामुळे स्त्रीकेसर व पुंकेसर गुंडाळल्यासारखे दिसतात. याचे फळ म्हणजे एक कप्पा असलेली शेंग होय. बियांवर तंतूसारखे पांढरे केस असतात व त्यामुळे बियाचा प्रसार सुलभतेने होतो. या वनस्पतीचा उपयोग कीड नियंत्रणासाठी केला जातो. त्यानंतर पुढची आणि सर्वात महत्त्वाची वनस्पती आहे ती म्हणजे कडुलिंब. तर कडुलिंब हा सदाहरित, उंच व जलद वाढणारा वृक्ष आहे. तर त्याची उंची पंचवीस मीटर व खोडाचा घेर अडीच मीटरपर्यंत असतो. त्याच्या पानाचा गर्द हिरवा मुकुट आकर्षक असून त्याचा विस्तार दहा मीटरपर्यंत असतो. या झाडावरील असंख्य फुलांना मधाचा सुगंध असतो. हे झाड नापीक कोरड्या जमिनीत वाढते आणि जास्त तापमान, कमी पर्जन्यमान, दीर्घकाळ अवर्षण व क्षार सहन करू शकते. बियापासून नैसर्गिक अभिवृद्धी होते आणि नऊ ते बारा महिन्याच्या रोपांचे यशस्वीपणे स्थलांतर करता येते. पक्षी व वटवाघुळामुळे या बियांचा प्रसार होतो किंवा या झाडांचा प्रसार होतो. पेरणीपासून तीन ते पाच वर्षांनी फळधारणेची सुरुवात होते. भारतीय उपखंडात या झाडाला जानेवारी ते एप्रिल महिन्यात फुले लागतात आणि मे ते ऑगस्ट महिन्यात फळे किंवा निंबोळ्या लागतात आणि त्या पक्व होतात. सुमारे दोन सेंटीमीटर ला लांब पिकलेल्या फळामध्ये पिवळा गर असतो. पांढरे टणक कवच व भरपूर तेल असलेले तपकिरी रंगाचे बी असते. झाडापासून त्याच्या वाढीनुसार दरवर्षी आपल्याला निंबोळ्या किंवा त्याचा पाला त्याच्या जेवढं झाड असेल त्या प्रमाणात मिळतो. फळाचे उत्पादन हे पर्जन्यमान, जमिनीचा प्रकार, अनुवंशिकता यावर अवलंबून असते. त्यानंतर त्यानंतरचं या ठिकाणी झाड आहे ते म्हणजे पपई. पपईचे मूळ स्थान हे दक्षिण मेक्सिको असून भारतात फार वर्षापूर्वी पपईचे या ठिकाणी स्थलांतर झालेले आहे. बिहार, राजस्थान, महाराष्ट्र, आसाम या राज्यामध्ये पपईची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नागपूर, बुलढाणा, अहमदनगर, वर्धा, अमरावती, नाशिक व पुणे जिल्ह्यामध्ये पपईची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. पपईचे पीक हे कमी वेळेत, कमी खर्चात व कमी जागेत जास्त उत्पादन मिळवून देणारे असून पपईचे फळ हे आरोग्याला पोषक आहे आणि म्हणून औषधामध्ये त्याचा उपयोग केला जातो. पपईच्या फळापासून पेपेन नावाचा जो चिकट पदार्थ मिळतो त्याचा उपयोग कातडी कमवणे, औषध तयार करणे वगैरेसाठी केला जातो. पपई फळामध्ये खनिज द्रव्य, स्फुरद, लोह, कॅल्शियम तसेच जीवनसत्व अ, ब आणि क भरपूर प्रमाणात असतं. तसेच त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सही असतात.
पपईच्या फळाला पपईला उष्ण व दमट हवामान चांगले मानवते. पपईच्या झाडाला कडाक्याची थंडी मानवत नाही. दमट हवामानात फळाचा दर्जा चांगला नसतो. ज्या प्रदेशात भरपूर पाऊस पडतो अशा प्रदेशात पपईची लागवड यशस्वी होत नाही. पपईची वाढ अडतीस ते चा चव्वेचाळीस अंश तापमानात चांगली होते. जोरदार वारे तसेच कडाक्याची थंडी, दव व धुके या पिकास हानिकारक ठरते. पपईच्या पानामध्ये कीटकना कीटनाशक गुणधर्म असल्यामुळे त्याचा अर्क तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. पुढची वनस्पती आहे ती म्हणजे कण्हेर. तांबडी कण्हेर व पिवळी कण्हेर या दोन्ही वनस्पती एकाच म्हणजे सदाफुलीच्या कुळातील आहेत. तांबड्या कण्हेरीचे अनेक संकरित सुधारित प्रकार आज बाजारात उपलब्ध आहेत. तांबड्या कण्हेरीमध्ये कण्हेरीचे सदाहरित मोठे झुडूप असते. फांद्या भरपूर खोडाच्या तळापासूनच तयार होतात. फांद्या सरळ उंच वाढणाऱ्या, गुळगुळीत, पाने साधी असतात समोरासमोर, त्याचबरोबर चामड्यासारखी जाड असतात या ठिकाणी. त्याचबरोबर एका पेरावर तीन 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 पाने तयार होतात. दहा ते पंधरा सेंटीमीटर लांब, रेषाकृती, दोन्ही बाजूस निमुळती, वरील बाजूस गर्द हिरवी आणि चकचकीत, मागील बाजूस फिकट हिरवी. खोडा, फांद्या व पानामध्ये मोठ्या प्रमाणात पांढरा दुधासारखा चीक असतो. फुले लांब तांबडी, सुधारित जातीमध्ये फुलाचा रंग पांढरा व गुलाबी असतो. फुले सुगंधित, पाकळ्या पाच, एकमेकात चिकटलेल्या. त्याचबरोबर पेटिकावर्गीय, पंधरा ते वीस सेंटीमीटर लांब, एका बाजूने उघडणाऱ्या बिया, अनेक हलक्या करड्या रंगाच्या केसांचा झुपका यामुळे बिया दूरवर वाहून नेल्या जातात. या वनस्पतीस वर्षभर फुलांचा बहर येतो. तांबड्या कण्हेरीची झुडपे नैसर्गिकपणे नद्यांच्या काठांवर वाढलेली दिसून येतात. पुढची वनस्पती आहे ती म्हणजे जट्रोफा. जट्रोफा ही वनस्पती रबर, एरंड या पिकाशी साधर्म्य दर्शवते. तिचे मूळ स्थान दक्षिण अमेरिका व आफ्रिका असावे. जट्रोफाचे झाड हे तीन ते चार मीटर उंचीचे वाढते. या झाडाला फळाबरोबरच इतर सर्व भाग या झाडाच्या फळाबरोबरच इतर सर्व भाग उपयोगी असतात. पोर्तुगीज प्रवाशांच्यामुळे या वनस्पतीचा प्रसार जगभर झाला. अरब लोक जट्रोफाचा औषधी उपयोग करतात. जट्रोफा हे एका ग्रीक देवतेचे नाव असून जट्रोफा म्हणजे डॉक्टर ट्राफे म्हणजे सकस अन्न. सतराशे त्रेपन्नमध्ये वनस्पतिशास्त्रज्ञ कार्ल व्हान नीन यांनी त्याचे यांनी त्याला शास्त्रीय नाव दिले. तर या ठिकाणी यानंतरची वनस्पती आहे करंज. तर करंज ही वृक्षवर्गीय वनस्पती लेग्युमिनेसी या कुळातील असून पेंग पोंगामिया हे या वृक्षाचे तमिळ नाव तसेच पोंग किंवा पोंगमपासून तयार झाले असावे. लॅटिनमध्ये गॅब्रा म्हणजे गुळगुळीत किंवा लोमहीन पदार्थ असा आहे. संस्कृतमध्ये त्यास नतकमाल असे म्हणतात. हा एक मध्यम पंचवीस ते तीस फूट उंचीचा पानगळ वृक्ष असून त्याचे खोड लहान, साल मातकट रंगाची गुळगुळीत आणि छत्र पसरट छायादायक असते. पाने त्रिदळी हिरव्या रंगाची गुळगुळीत असतात.
अखाद्य तेल देणारा हा एक महत्त्वाचा वृक्ष आहे. या याच्या बियामध्ये सत्तावीस ते छत्तीस टक्के तेल असते. तेलात ओलिक ॲसिड एकसष्ट पॉईंट तीस टक्के, लिनोलिक ॲसिड नऊ पॉईंट बहात्तर टक्के, पॉलमॅटिक सहा पॉईंट सहा टक्के, हायड्रॉक्सी हायड्रॉक्सी स्टेरिक चार पॉईंट छत्तीस टक्के, अराचिडिक चार पॉईंट तीस टक्के, लिनोसेरिक तीन पॉईंट बावीस टक्के, स्टेरिक दोन पॉईंट एकोणीस टक्के आणि मायरिस्टेरिक झिरो पॉईंट तेहतीस झिरो पॉईंट तेवीस टक्के असते. तर अशा प्रकारे हा या वनस्पतीची पाने देखील मोठ्या प्रमाणात कीटनाशक म्हणून वापरली जातात आणि विविध सेंद्रिय या ठिकाणी अर्क तयार करण्यामध्ये या वर सांगितलेल्या सर्व वनस्पतींच्या पानांचा वापर केला जातो. तर या ठिकाणी असेच जर नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.